नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
युनायटेड चर्चेस ऑफ सोलापूरच्या वतीने सर्व समर्थ देव, सनातन पिता, कृपाळू व शांती अधिपती प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. यानिमित्त ओरोनोको शाळा, रंगभवनजवळ, सोलापूर येथे शुक्रवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत आनंद सोहळा उत्साहात संपन्न झाला. यंदाचे चौदावे वर्ष होते. या ख्रिसमस फेस्टिवलमध्ये सोलापुरातील चर्चेस, सेवाभावी संस्था व शाळा, गायन, नृत्य व विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. यामध्ये ज्योती निकेतन संस्था, पहिली ख्रिस्ती मंडळी, हिंदुस्थानी कन्व्हेंट church, Methodist Church, Good News Church, New Life Fellowship Church, Pine Tree Church, Epiphany Church, Umedpur Church, Shiloh Church, Beersheba Church, Believers Eastern Church, Vairag, Calvary Church, Oronoco शाळा, पहिली ख्रिस्ती मंडळी, नवीन उपासना मंदिर आदी चर्चेस, शाळा व ख्रिस्ती संस्था सहभागी झाले होते. प्रारंभी रेव सुभाष माने यांनी प्रास्ताविक केले, तर सुरुवातीची प्रार्थना पास्टर सालोमन यांनी केले. स्वागत गीत ज्योती निकेतनच्या महिला वर्गाने सादर केले. त्यानंतर सोलापुरातील पालक वर्गाच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले. सांस्कृतिक कार्यक्रम दोन सत्रात होतील. पहिल्या सत्रानंतर ख्राइस्ट फॉर ऑल मिनिस्ट्रीज चर्चचे पालक माननीय निरंजन उजागरे हे पवित्र शास्त्रातून संदेश दिला. शेवटी आभार ब्रदर सॅम बांबळ यांनी मानले, तर रेव इस्मानुएल मेत्रे यांनी संपूर्ण भारतासाठी, महाराष्ट्रासाठी व सोलापूरच्या शांती व समृद्धीसाठी प्रार्थना केली. यावेळी विविध स्टॉल उभारण्यात आले होते. यामध्ये धार्मिक पुस्तके, क्रिसमस डेकोरेशन, खाण्याचे व कपड्यांचे विविध स्टॉल होते. याचा सर्वांनी आनंद लुटला.